राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. ऑस्ट्रेलियाच पुन्हा जगज्जेता, फायनलमध्ये न्यूझीलंडवर 7 विकेट्सनी मात. 4 एप्रिल रोजी उद्धव ठाकरे तिसऱ्यांदा कंधार-लोहा मतदारसंघात येणार. आम्हाला दारू नको, आम्हाला हवं वीज पाणी. अंजनीच्या ग्रामस्थांचे ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण. उपोषणाचा आज तिसरा दिवस. पांगरा परिसरातील जनतेचे उपकार कधीही फेडू शकणार नाही, प्रताप पाटील चिखलीकर. आता बातमीपत्र विस्ताराने. अखेर मायकल क्लार्कच्या ऑस्ट्रेलियानं पाचव्यांदा विश्वचषकावर आपलं नाव कोरलं आहे. मेलबर्नवरच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियानं न्यूझीलंडच्या 7 विकेट्सनी धुव्वा उडवून तब्बल 8 वर्षांनी विश्वचषक पुन्हा आपल्या मालकीचा केला. मायकल क्लार्क हा विश्वचषक जिंकणारा ऑस्ट्रेलियाचा चौथा कर्णधार ठरला. याआधी ऑस्ट्रेलियानं 1987, 1999, 2003 आणि 2007 साली विश्वचषक जिंकण्याचा पराक्रम गाजवला होता. त्यानंतर 2015 साली ऑस्ट्रेलियानं मायदेशात पुन्हा एकदा विश्वचषकावर आपलं नाव कोरण्याची कामगिरी बजावली. मेलबर्नवरच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाचा विजयाचा पाया घातला तो त्यांच्या गोलंदाजांनी. स्टार्क, जॉन्सन, फॉकनर आणि मॅक्सवेल यांच्या प्रभावी आक्रमणासमोर न्यूझीलंडचा अख्खा डाव 45 षटकात केवळ 183 धावात आटोपला होता. मायकल क्लार्क आणि स्टीव्हन स्मिथ यांनी तिसऱ्या विकेटसाठी शतकी भागीदारी रचून ऑस्ट्रेलियाच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. अखेरचा वनडे सामना खेळणाऱ्या कर्णधार क्लार्कने सर्वाधिक 84 धावा केल्या, तर त्याला उत्तम साथ देत स्टीव्हन स्मिथनेही नाबाद अर्धशतक झळकावलं. या सामन्यात 3 विकेट पटकावणाऱ्या ऑस्ट्रेलियाच्या जेम्स फॉकनरनं सामनावीर, तर संपूर्ण मालिकेत 22 विकेट घेणाऱ्या मिचेल स्टार्कला मालिकावीराचा किताब देण्यात आला. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या हस्ते या दोघांचा सन्मान करण्यात आला. राज्यात नवीन सरकार आल्यानंतर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे तिसऱ्यांदा लोहा कंधार तालुक्यात 4 एप्रिल रोजी येणार असल्याची माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी जिल्हा प्रमुख भुजंग पाटील आणि सचिन देशमुख यांच्या उपस्थितीत दिली. कंधार लोहा विधानसभा मतदारसंघात येत्या 4 एप्रिल रोजी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे पाणी परिषद आणि सिंचन कामाचा शुभारंभ करण्यासाठी येणार असल्याची माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली. यावेळी जिल्हा प्रमुख भुजंग पाटील आणि सचिन देशमुख यांची उपस्थिती होती. लोहा तालुक्यातील कदमाची येथे 8 कोटी रुपयाचा साठवण तलाव, वागदरवाडी साठवण तलाव 7.5 कोटीचा आणि चोंडी येथील 1.81 लाख रुपये खर्चाचा बंधारा असे सिंचन कामाचे शुभारंभ उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच पाणी परिषद घेण्यात येणार आहे. त्यात बोराटे आणि जाधव हे शेतकऱ्यांना पाण्याचे महत्त्व सांगतील. माळाकोळी येथे हा शुभारंभाचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता होणार आहे. या कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते, खासदार विनायक राऊत, जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात उपस्थित राहणार असल्याची माहिती चिखलीकर यांनी दिली. घागरदरा तलावातील गाळ काढल्याने त्यांची 40% पाणी साठवण क्षमता वाढली असल्याचे सांगितले. तसेच कंधार शहरातील जलतुंग सागरातील गाळ काढण्यात आला तर त्याची पाणी साठवण क्षमता अजून वाढेल असे यावेळी सांगण्यात आले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462 245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तालुक्यातील अंजनी येथील काही ग्रामस्थांनी आम्हाला दारू नको, आम्हाला हवे पिण्याचे पाणी, वीज आणि झालेल्या नळ योजना कामाची चौकशी याबाबतच्या मागणीसाठी अंजनी येथील ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणात बसले आहेत. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून संबंधित अधिकाऱ्यांनी याची आज तारखेपर्यंत दखल घेतली नाही. गेल्या एक महिन्यापासून गावातील काही वार्डात वीज पुरवठा सुरळीत नाही. एका विहिरीतून दूषित पाणी आणून गावकऱ्यांना प्यावे लागत आहे. 2 वर्षापूर्वी गावात 50 लाख रुपये खर्च करून नळ योजनेचा अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले.
तेही काम अर्धवट आहे. गावचे सरपंच उपसरपंच बाहेर गावी राहतात तर ग्रामसेवक एक एक महिना गावात येत नाही. अशा परिस्थितीत परिवारासह या गावात दारूबंदी उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकारी यांना हाताशी धरून अवैध दारूची मोठ्या प्रमाणात विक्री चालू आहे. या सर्व समस्यांचे निवारण व्हावे म्हणून अधिकाऱ्यांच्या कार्यालयाने उंबरठे झिजवले, परंतु याचा काडी मात्र उपयोग झाला नाही. या सर्व बाबीस कंटाळून शेवटी गावातील काही ग्रामस्थांनी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. सदर ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली असता गावकऱ्यांनी उपोषणार्थींना मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत असल्याचे पाहावयास मिळाले. या प्रसंगी अनेकांनी असेही सांगितले की येथील सरपंचाचा या आमरण उपोषणास विरोध असून ते कसे चिरडल्या जाईल यासाठी अतोनात प्रयत्न करीत आहेत. मात्र आमचा लढा आम्ही असाच सुरू ठेवून न्याय मागण्याचा प्रयत्न करू असे ग्रामस्थांनी सांगितले. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. अनेक निवडणुका लढवल्या त्या मी आजपर्यंत त्या प्रत्येक निवडणुकीत पांगरा व परिसरातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. त्यांनी माझ्यावर केलेल्या प्रेमामुळे मी झालेल्या मतदानापैकी 50% मतदान घेऊन इतर प्रतिस्पर्धी उमेदवाराचे डिपॉझिट जप्त करू शकलो. ही किमया पांगरावासियांची असून त्यांचे उपकार मी या जन्मात फेडू शकणार नाही, अशी ग्वाही शिवसेनेचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे. पांगरा तालुका कंधार येथील प्रताप पाटलांचे व्याही दादाराव पाटील कौसल्ये यांनी निवडणुकीच्या काळात चिखलीकर पुन्हा आमदार व्हावेत यासाठी महादेवाच्या साक्षीने पांगरा व परिसरातील गावांना चूलबंद गावजेवण देण्याचा संकल्प केला होता. तो संकल्प 28 मार्च रोजी रामनवमीचे औचित्य साधून आमदार प्रताप पाटील चिखलीकर व परिसरात जोड आहेर करून पांगरा येथे पूर्ण करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार प्रताप पाटील चिखलीकर तर प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे तालुका प्रमुख भगवान राठोड, माजी उपाध्यक्ष जफरुद्दीन, प्राचार्य किशनराव ढगे, धोंडीराम बोडलवार, विठ्ठल कत्रे, सतीश कांबळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरपंच विठ्ठल पाटील यांनी केले. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता, अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. ऑस्ट्रेलियास पुन्हा जगज्जेता, फायनलमध्ये न्यूझीलंडवर 7 विकेट्सनी मात. 4 एप्रिल रोजी उद्धव ठाकरे तिसऱ्यांदा कंधार लोहा मतदारसंघात येणार. आम्हाला दारू नको, आम्हाला हवं वीज पाणी. अंजनीच्या ग्रामस्थांचे ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण. उपोषणाचा आज तिसरा दिवस. पांगरा परिसरातील जनतेचे उपकार कधीही फेडू शकणार नाही, प्रताप पाटील चिखलीकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.